नमस्कार, मी मधुवंती पेठे. माझी सुमधुरा ही संस्था आहे, त्यातर्फे आम्ही ही नवीन निर्मिती केलेली आहे, प्रिय सख्यास हा दीर्घांक. एका वेगळ्या विषयावरती लेखन मी केलं होतं आणि एक संवेदनाशील मन कसं व्यक्त होतं कवितेतून, संगीतातून, नाटकातून, हे दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. आपल्या आयुष्यामधल्या काही गोष्टी मनात आपल्या राहून जातात आणि पुढे कधीतरी आपण त्याचा उलगडा करतो की असं झालं असतं तर बरं झालं असतं, असं खूप छान होतं. काही गोष्टी अधुऱ्या राहतात, पण त्याच्यात सुद्धा एक वेगळी गोडी असते. अनेक वर्षांनी पुन्हा आपण ते आठवलं तरी त्यातली तरलता कायम राहते. आणि ही संवेदनशील भाषा याच्यात जी वापरली आहे ते मी जाणीवपूर्वक लेखनामध्ये केलं आहे की साधी सोपी भाषा आणि सहज सर्वांना समजेल अशी कविता पण माझ्या त्याच पद्धतीच्या आहेत की अगदी सहज सोप्या भाव व्यक्त करणाऱ्या आणि ह्याला अनुकूल, ह्या जॉनरला सुटेबल अशी काही मोजकी गाणी घेतलेली आहेत ह्याच्यामध्ये. पारंपरिक संगीत नाटक ह्याला नाही म्हणता येणार, पण आधुनिक काळाची जोड तंत्राची ही त्याला दिली गेलेली आहे. त्यामुळे त्या स्पॉट्समधनं जे वेगवेगळं आत्ताचं आणि आपलं फ्लॅशबॅक ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीने ती कथा उलगडली आहे. आणि ह्या कथानकाच्या जॉनरला अनुकूल एवढीच माफक गाणी आणि ती सुद्धा मी ट्रॅकवरती गाते. तर हा सगळा एक नवीन अनुभव मला लोकांपुढे मांडता आला, रसिकांना देता आला. आणि माझे सगळे सहकलाकार, दिग्दर्शक, लाईट, संगीत, पार्श्वसंगीत करणारे या सगळ्यांचं खूप अनमोल सहकार्य मला लाभलं आणि त्यामुळे ही कलाकृती इतकी सगळ्यांना आवडते एवढं मी सांगू इच्छिते.
नमस्कार, मी शुभंकर करंडे. प्रिय सख्यास या दीर्घांकाचं दिग्दर्शन करण्याची संधी मला मिळाली. वास्तविक या संहितेची एक बाजू खूप वेगळी आहे आणि दुसरी बाजू खूप वेगळी. मला ज्यावेळी संहिता मी पहिल्यांदा वाचली, ऐकली, त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की या संहितेला मांडताना त्यातला जो साधा, सरळ आणि सोपा भाव आहे तो आपण जपला पाहिजे. लेखन ताईंनी अतिशय सुंदर पद्धतीनेच केलेलं आहे. त्यांच्या कविता देखील अतिशय साध्या, सुटसुटीत आणि लोकांना सहज भावतील, समजतील अशा आहेत. मग अशा कविता ज्यावेळी आजपर्यंत रंगभूमीवर सादर झाल्या तर त्या एकतर अभिवाचनातून झाल्या किंवा काव्यवाचनातून झाल्या. पण नाट्यामध्ये कवितेचं येणं हा प्रकार तसा खूप रेअरली झालेला आहे. खूप जुन्या नाटकांमध्ये पु ल देशपांडेंच्या किंवा काय कुठेतरी आपल्याला कविता पाहायला मिळतात. संगीत नाटकांमध्ये प्रामुख्याने आपल्याला गाणी म्हणजे पदं ऐकायला मिळतात. परंतु प्रिय सख्यास हा एक असा दीर्घांक आहे की ज्यामध्ये कविता, नाट्य आणि संगीत म्हणजे नाटकाची संगीत नाटकाची बाजू देखील आपल्याला थोडीफार इथे पाहायला मिळते. काव्य देखील ऐकायला मिळतं, जो मराठी साहित्याचा एक सुंदर असा दागिना आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे मूळ नाट्य आहे की ज्याच्यामध्ये एक कथानक घडतं, ते कथानक देखील पाहायला मिळतं. ही संहिता खरं तर एक शृंखला आहे, एकास एक विणलेला मोती आहे आणि तो एक एक मोती उलगडत जात असताना आपल्याला जी मजा येते की एखाद्या शिंपल्यामध्ये एखादा स्वाती नक्षत्राच्या पावसातला थेंब पडतो आणि त्याचा मोती होत जातो. सो ते मोती घडणं जे आहे ना, तसं आपल्या प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावरती पुढे जात असताना आपल्याला जे जे अनुभवायला मिळतं किंवा प्रत्येकाच्या अशा कुठल्या तरी जपलेल्या आठवणी असतात. म्हणजे आज मला ज्यावेळी साधारण रिटायरमेंटला आलेले प्रेक्षक भेटतात ते म्हणतात की मला माझे कॉलेजचे दिवस आठवले. काही जण अजून थोडी पुढे गेलेली आहेत, 70च्या टप्प्यावर आहेत, ते म्हणतात की आयुष्य जेव्हा रिवाइंड करून बघायला होतं तेव्हा आमच्या मनाची आत्ता झालेली अवस्था आम्हाला या नाटकात कुठेतरी रिलेट करता येते. तरुण पिढी ज्यावेळी बघते त्यावेळी ते म्हणतात की साधारण कॉलेजमधलं आमचं आयुष्य जसं होतं तसं ह्या पिढीचं नव्हतं. मग ही जी मनांची वेगवेगळी आंदोलनं आहेत ती ज्या पद्धतीने प्रत्येक भाव उलगडतात, जे ज्या प्रकारे ते भावविश्व उलगडतं, त्या त्या प्रत्येक भावविश्वाची जी ओळख प्रत्येकाला होते, मग ती तरुण पिढीतल्याला असो, म्हाताऱ्यांना असो, मध्यमवयीन लोकांना असो, ती प्रत्येकाला जवळची वाटणारी कलाकृती वाटते. त्याचं कारणच या सगळ्या बाजू आहेत. आणि त्यामध्ये एक मध्यम म्हणजे सेंट्रल कॅरेक्टर जे ताई प्ले करतात ते कॅरेक्टर, त्यांचं एक तरुण मन आणि त्यांना दिसणारा भासणारा तेव्हा तरुणपणी पाहिलेला समीर जो आजही तितकाच चिरतरुण आहे असं वाटतं, हा चिरतरुण भाव जगणं सुंदर करायला कुठेतरी बळ देतो. आणि तो भाव हा प्रत्येक जण घेऊन जगला तर आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण, प्रत्येक काय म्हणू प्रसंग आपण तितक्याच आनंदाने अगदी मन मोकळेपणाने जगू शकतो. म्हणजे दुःख असावं, म्हणजे सुख येती दुःख जाती, जे जे काही आपण म्हणू, अशा सुंदर सुंदर कविता पण आहेत त्यामध्ये. क्षण येतात, सुख येतात, दुःख जातात, काही वेळा आनंदाचे प्रसंग येतात, मैत्र जपलं जातं, नाती जपली जातात, आयुष्यातल्या टप्प्यांवरची वेगवेगळी गाणी येतात, ती गाणी त्याच्यावरती बोलतात. आणि हे सगळे हे तीन कलाकार 1, 2 आणि 3 ज्या प्रकारे ती सगळी धमाल उडवतात आणि त्याचं चित्रण करत असताना आदित्य लाईट्स करतो. लाईट्स या पद्धतीनेच योजलेले आहे की पौर्णिमा म्हटल्यानंतर तो पौर्णिमेचा भाव रसिकांना जाणवावा, की तो लाईट बघता क्षणी वाटावं की अरे खरंच पौर्णिमा झाली. कधीतरी चांदण्याचा उल्लेख येतो त्यावेळी कुणीतरी चांदणं शिंपडावं, कारण ज्या लोकांची नावं या संहितेत आलेली आहेत त्या लोकांकडून शिकण्याचं भाग्य ताईंना प्रत्यक्ष लाभलंय आणि हा आमच्यासाठी सुद्धा एक आशीर्वाद आहे. मुंबईच्या रुईया महाविद्यालयाची ती किमया आहे आणि आम्ही जर रुईयाचे असल्यामुळे जरा आम्हाला असं छान वाटतं. अर्थात रुईयाचं काही प्रमोशन नाही, परंतु रुईया ही एक ओळख आहे, मोर दॅन ओळख, ती एक इमोशन आहे आणि ती इमोशन घेऊन पुढे जाताना तोही एक बॉन्ड आहे की एक जुनी पिढी, त्यानंतर ज्या अनेक पिढ्या गेल्यानंतर आम्ही आलोय या 21व्या शतकामध्ये, या 20व्या शतकातल्या, परंतु दोन शतकं अशी एकत्र नांदत असताना जी मजा येते ती या नाटकात बघायला मिळते. आजी आजोबांना घेऊन नातवंडांनी यावं आणि नातवंडांना घेऊन आजी आजोबांनी यावं, आणि आता हे दोघंही येतात म्हणून आई वडिलांनी पण बघावं, असा हा दीर्घांक आहे. जरूर बघा, खूप मजा येईल आणि तुमचा जितका प्रतिसाद त्याला मिळेल, जसा अभिप्राय मिळेल, तितकीच ऊर्जा आणि बळ आम्हाला मिळेल. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभम जोशी. प्रिय सख्यास या दीर्घांकात माझी भूमिका समीर या पात्राची आहे. समीर या पात्राविषयी मी म्हणजे असं सांगण्यासारखं, जसं शुभंकर सरांनी आता सांगितलंच त्याप्रमाणे तो एक काल्पनिक व्यक्तिरेखा आहे ती, पण ती सुद्धा जिवंतपणे ऑन स्टेज मांडताना आणि त्यातनं कविता, ऍक्च्युली कविता मी पहिल्यांदाच नाटकातून अशा एवढ्या सरळ सरळ अशा कविता मी नाटकातनं, परत त्याच्यातनं कविता, परत त्याच्यातनं ऍक्ट, असं एक हे खूप पहिल्यांदा माझ्यासाठी खूप हे चॅलेंजिंग पण होतं. कारण संगीत नाटक करतानाचे एक भाग वेगळा असतो, आपण गातो किंवा गाता गाता काय डायलॉग्स असतात ते, पण काव्य वाचन हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता. पण त्याहूनही काव्यवाचन कसं झालं पाहिजे आणि मुळात मधुवंतीबाई म्हणजे एक खूप मोठं माझ्या दोन्ही क्षेत्रांसाठी खूप एक आदर्श व्यक्तिमत्व ह्यासाठी आहे. एक काय म्हणूया, एक गायक म्हणून, एक शास्त्रीय संगीताचा साधक म्हणून सुद्धा त्यांचं काम माहिती आहे, त्यांच्या वडिलांचं काम माहिती आहे. त्यामुळे ते खूप एक आधी सुरुवातीला खूप असं दडपण नाही म्हणणार मी, पण एक होत असतं एक, त्यामुळे ते तर होतच. पण जसा जसा प्रिय सख्यासच्या प्रत्येक प्रयोगागणिक एक एक आम्ही जे अनुभव एकमेकांना जे मिळालेत आम्ही ऑन स्टेज काम करताना आणि बॅक स्टेज सुद्धा, ते खूपच कमाल मी म्हणेन. आणि प्रिय सख्यास एक काय म्हणूयात त्याला, सगळ्या पिढीमधल्या मुलांनी मुलींनी सगळ्यांनीच बघण्यासारखं नाटक येते, दीर्घांक आहे. आणि आत्ता जे काही आपण उथळ प्रेम किंवा या सगळ्या ज्या काही संकल्पना आलेल्या आहेत, पण एक निर्मळ प्रेम ज्याला आपण म्हणू शकू, एक कुठेतरी तो पण संदेश या नाटकातून आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. सो या दीर्घांक प्रिय सख्यास या दीर्घांकाला नक्की या. पुढचे प्रयोग आम्ही नक्कीच कळवू आणि आमच्या पेजेसला तुम्ही फॉलो केलं तर तुम्हाला पुढच्या प्रयोगाच्या लिंक्स पण मिळतील. Thank you.
नमस्कार, माझं नाव आनंद गानू. प्रिय सख्यास या दीर्घांकासाठी बॅकग्राऊंड म्युझिक करण्याची संधी मला मधुवंतीताईंनी दिली आणि या निमित्ताने एकच मला खूप छान गोष्ट जी वाटते ती अशी आहे की हे नाटक हे कुठल्याही डिमांडसाठी बनलेलं नाटक नाही आहे. म्हणजे कोणाला तरी काहीतरी देण्यासाठी बनलेली कलाकृती नसून एखाद्या माणसाला खरंच जे आतून वाटतंय त्यामधून जन्माला आलेली कलाकृती आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये एक आत्यंतिक सहजता आहे, त्याच्यामध्ये एक लोकांशी कनेक्ट करण्याचा भाव आहे, त्याच्यामध्ये भाषा खूप सोपी आहे आणि म्हणायला गेलं तर अतिशय हलकं फुलकं असा विषय आहे, पण भावनिक पातळीवर तितकाच गुंतागुंतीचा तो होऊ शकतो असा एक विषय आहे की ज्याच्याशी आपण सगळेजण केव्हा ना केव्हा तरी रिलेट केलेलं असतं किंवा करत असतो. तर अशा एका कलाकृतीसाठी संगीत करण्याचं त्यांनी मला संधी दिली आणि ते तितकंच सोपं राहावं यासाठी ते त्यांनी इन्सिस्ट केलं की त्याच्यामध्ये फार क्लिष्टता येऊ नये त्या म्युझिकमध्ये सुद्धा, की जेणेकरून त्या नाटकाचा आणि संहितेचा आशय बाजूला राहील. सो ते एक माझ्यासाठी खूप चॅलेंज होतं, कारण हल्ली आपल्याला सगळ्यांनाच खूप कॉम्प्लेक्स गोष्टी करायची सवय लागली, खूप भडक गोष्टी बघायची, मग ते कॉन्टेंट सुद्धा असू दे किंवा कुठल्याही बाबतीत तर क्लिष्टता आपली खूप वाढत चालली आहे. अशा वेळेला काहीतरी खूप सोपं देणं की जे लोकांपर्यंत अतिशय सहज पोचेल आणि त्या स्तरावर काम करता येणं हे फार कठीण होऊन बसले आणि ते करण्याची त्यांनी मला संधी दिली, त्यामुळे मला स्वतःला खूप मजा आली. शुभम, जान्हवी सगळ्यांबरोबरच काम करताना दिग्दर्शन खूप छान आहे. म्हणजे पहिल्यांदा मी वाचलं तर मला व्हिज्युअलाइजच नव्हतं झालं की स्टेजवर हे असं उभं राहील नंतर, तर त्यामुळे ते सुद्धा बघताना खूप मजा येते एकंदरच लाईट्स आणि सगळ्याबरोबर. तर एक खूप छान अतिशय म्हणजे जसं तरल हा शब्द त्याच्यामध्ये वापरला आहे त्या डिस्क्रिप्शनमध्ये, तो अगदी करेक्ट आहे. तर अशी अतिशय तरल आणि संवेदनशील कलाकृती आहे, तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.
नमस्कार, मी आदित्य दरवेश.
शुभंकर सरांमुळे मला या नाटकामध्ये लाईट्स करण्याचा संधी मिळाली. आता नाटकाबद्दल तर तुम्ही सगळ्यांकडून ऐकलेलंच आहे, तर लाईट्स करत असताना एक वेगळ्या पद्धतीने लाईट्स मला साकारायला मिळाली. दुसरी गोष्ट, एक सजेस्टिव्ह सेट. मोस्टली संगीत नाटकामध्ये पडद्यांची प्रथा चालत आलेली आहे, मोस्टली पडदेच यूज करतात, पण ह्या नाटकामध्ये एक सजेस्टिव्ह सेट यूज केलेला आहे आणि सेटचा वेगवेगळे हे दाखवण्यासाठी, लोकेशन्स दाखवण्यासाठी यूज केलेला आहे. आणि पास्ट प्रेझेंट हे दोन्ही एकाच वेळेला समोरासमोर येत असताना मला तरी असं वाटतं की जी आताची नवीन पिढी आहे त्यांनी हे नाटक पाहावं, कारण हे नाटक सगळ्यांसाठीच बनलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने आत्ताची जी तरुण पिढी प्रेमामध्ये गुंतत चालली आहे, हरवत चालली आहे, ह्या सगळ्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत, तर जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात नाटक पाहाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ह्यामध्ये खूप असा डीप अर्थ आहे या नाटकामध्ये. मी प्रत्यक्षात लाईट्स करत असताना मला ते अनुभवायला मिळालं आणि कलाकारसुद्धा खूप उत्तम पद्धतीने काम करतात. तर हे सगळं करत असताना मला लाईट्सच्या दृष्टीने तर खूप छान वाटतं, कारण ह्यामध्ये बाकी नाटकांमध्ये आपण जसं लाईट्स करतो त्या पद्धतीने लाईट्स नसून कमी लाईट्समध्ये जास्तीत जास्त गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला तरी असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी या नाटकाला आवर्जून यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी जान्हवी दरेकर. प्रिय सख्यास या दीर्घांकात मी मनू हे पात्र साकारते. जे प्रमुख जी भूमिका आहे मनस्विनीची, तिचं तरुण मन म्हणजेच मनू मी या दीर्घांकात ही भूमिका करते. खरं तर हा दीर्घांक बाईंनी लिहिलाय आणि त्यात जसं मी म्हटलं मी मन आहे, तरुण मन मनस्विनीचं, तर तो जो काळ आहे ज्या काळात आम्ही जन्माला सुद्धा आलो नव्हतो, तर ह्या संहितेमुळे आणि ह्या नाटकात काम करता येत आहे, त्यामुळे तो काळ जगता येतोय, त्या पद्धतीचा काय म्हणूया कॉस्ट्युम करता येतोय आणि एकंदरच त्या काळात जाता येतंय आणि तो काळ लोकांपर्यंत पोहोचवता येतोय. ज्या माणसामध्ये भावना असतात किंवा ज्याला सगळ्या गोष्टी फील होतात ते एका जिवंत माणसाचं लक्षण असतं. आणि आपल्या सगळ्यांच्या जवळची एक भावना मला असं वाटतं की प्रेम आहे. ती काही अशी शिकवावी लागत नाही की कोणावर प्रेम करायचं आहे. आपल्या आईवडिलांवर आपलं जडतं आणि नंतर वय जसं आपलं वाढत जातं तसं आपलं प्रेम जडत जातं. त्या प्रेमाबद्दल हे नाटक आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाशी तो एक कनेक्ट होतो आमचा, कारण ती एक कॉमन भावना आहे असं मला वाटतं. आणि त्याशिवाय मी या सगळ्या संचाबरोबर पहिल्यांदाच प्रत्येकाबरोबर काम करते. बाईंमुळे मला या नाटकात काम करता आलं. त्यांनी वाचायला बोलवलं होतं, त्यानंतर मग ती सगळी प्रोसेस पुढे होत गेली. त्यांचं गायन मी ऐकलं होतं, लेखन मी वाचलं नव्हतं, पण ह्या संहितेमुळे त्यांची ही लेखनाची बाजू खूप लक्षात आली आणि इतकी समृद्ध गायनासोबत लेखन सुद्धा आहे हे कळलं. शुभंकर सरांबरोबर ते डिरेक्ट करतायत, त्याच्या दिग्दर्शनाखाली पहिल्यांदाच काम करता येत आहे आणि तो सुद्धा एक खूप समृद्ध करणारा आणि एक वेगळा दृष्टिकोन देणारा अनुभव होता. शुभम बरोबर मी पहिल्यांदाच को ॲक्टर म्हणून काम करते. तो संगीत नाटकात वगैरे त्यांनी काम केलेलं आहे आणि मला असं वाटायचं की एखाद्या संगीत नाटकात काम करता यावं, पण गाता येत नसल्यामुळे ती शक्यता फार दूरदूरची वाटत असे. पण या नाटकाच्या निमित्ताने तेही करता आलं. आनंदने खूप छान पार्श्वसंगीत दिलंय. म्हणजे त्याचं ते पार्श्वसंगीत ऐकू यायला लागलं की आपण आपसुकच आपल्या कवितेत किंवा त्या भावविश्वात जाण्यासाठी खूप मदत होते आणि ते सगळे भाव खूप छान प्रकट होतात. आणि आदित्य सुद्धा तो खूप सांभाळून घेतो आम्हाला स्टेजवर लाईट्सच्या माध्यमातून. <laughs> खूप प्रामाणिकपणे सांगते. म्हणजे तो अशी एकही जागा सोडत नाही की समजा आम्ही जरी कुठे 19-20 झालो तरी तो त्याच्या लाईट्सच्या माध्यमातून बरोबर आम्हाला लोकांपर्यंत प्रकाश झोतात आणतो. तर ह्या सगळ्या समूहाबरोबर काम करताना खूप मजा येते आणि या नाटकाचे प्रयोग होतच राहतील. अर्थात तुम्ही सगळे बघायला आलात तर त्याचे प्रयोग आम्ही जास्तीत जास्त करू शकू. त्यामुळे नक्की प्रिय सखास हा दीर्घांक तुम्ही बघायला. धन्यवाद.
आणि या प्रिय सख्याच्या सगळ्या तरुण टीम बरोबर काम करता करता मी पण 20 वर्षांनी तरुण झाले असं मला वाटतं. <laughs>